मी नानासाहेब प्रभाकर काळे, राहणार सुगाव, तालुका चाकूर, जिल्हा लातूर. रीतसर असा विषय आहे, सुगाव गावठाण शिव जानवळ मार्ग रस्त्यावरील अतिक्रमण काढून शासकीय मोजणी करून दोन्ही सर्वे नंबरमधील खुणा निश्चित करणे व शासकीय रस्ता खु खुला करण्याबाबत. नेमक्या अडचणी म्हणजे सर्वे नंबर दोनशे एकोणचाळीस आणि सर्वे नंबर दोनशे चाळीस दोन्ही सर्वे नंबरमधील हद्दी व खुणा निश्चित करण्याबाबतचा आम्ही रीतसर लोकशाही दिनी माननीय जिल्हाधिकारी कार्यालय यांना लोकशाही दिनी निवेदन दिले होते. दिनांक एक बारा दोन हजार तेवीस रोजी सदरील आदरणीय जिल्हाधिकारी मॅडम वर्षाताई घुगे मॅडम यांनी सदरील तहसीलदार यांना आदेशित करून पुढील कारवाई करण्यासाठी आदेश दिला. त्यानंतर दोन वेळेस सदरील ह्या रस्त्यासाठी दोन वेळेस पंचनामे झाले, तरी पण हद्दी व खुणा निश्चित नाही असं शेतकऱ्यांनी म्हणल्यामुळे हा रस्ता पेंडिंग राहिला. तरी दोन्ही सर्वे नंबरमधील शेतकऱ्यांनी शेतमोजणी भरली तरी तात्काळ त्याची अंमलबजावणी करून शेतमोजणी करून दोन्ही सर्वे नंबरमधील हद्दी व खुणा निश्चित करून आम्हाला सुगाव गावठाण महारंगळा शिव जानवळ पायमार्ग वरील रस्त्यावरील अतिक्रमण काढून रहदारीसाठी रस्ता खुला करून द्यावा ही प्रशासना प्रशासनाला म्हणजे शासनाला आमची ही विनंती राहील. तरी दळणवळणासाठी, शेती अवजारे शेतात आणण्यासाठी, शेतीची मशागत करण्यासाठी, शेतीची पेरणी करण्यासाठी डोक्यावर खताचे पोते व शेती अवजारे हे खांद्यावर घेऊन शेतकऱ्यांना शेत शेताची मशागत करावी लागत आहे. सदरील आज तागायत सोयाबीनची आमची रास झालेली नाही, हरभऱ्याची रास झालेली नाही, तरी आम्हाला दळवण दळणवळणासाठी व शेतीची मशागत व पेरणी करण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी मॅडम यांनी माननीय तहसीलदार साहेबांना ताबडतोब याची कारवाई करण्यासाठी आदेशित करावे ही नम्र विनंती.